सगळ्यांना शुभ सकाळ. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चहा पाणी झाली का? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला सर्वांनी. बोला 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 मित्रांनो, चहा पाणी झाली का सांगा. शुभ सकाळ सगळ्यांना सगळ्यांना. दिवाना दिवाना. बघा गहू कसा आहे शेतकऱ्याचा. अशा प्रकारचा गहू आहे आपला, बघून घ्या तुम्ही मित्रांनो. लाईक करायला अजिबात विसरू नका. सगळ्यांना शुभ सकाळ. आज बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. झाली का चहा पाणी? चहा प्याला का भाऊ? बोला, चहा पाणी झाली का सांगा कमेंटमध्ये. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. वरती चौदा जण आलेले. बोला मित्रांनो, चहा पाणी झाली का? शुभ सकाळ सगळ्यांना.
बोला मित्रांनो, लाईक करायला अजिबात विसरू नका, लाईक करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा. गहू कसा आहे आमचा सांगा कमेंटमध्ये. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. शुभ सकाळ सगळ्यांना माझ्याकडून. बोला, कांदे पीक सांगा कसे कसे नाही. बोला मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. काय चाललं काय नाही बोला. चहा पाणी झाला का? चहा पेला का? बोला मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बोला मित्रांनो, बोला, लाईक करा मित्रांनो. बोला, गहू कसा आहे कमेंटमध्ये सांगा मला. लाईक करा. आपले आलेले भाऊ आलेले, लाईक केलं म्हणते, धन्यवाद. चहा प्याला का भाऊ? योगेश दादा नमस्कार नमस्कार नमस्कार. चहा पाणी झाली का? आम्ही आलेलो आहे पाणी द्यायला. अच्छा, चहा झाला माझा. Okay okay okay. बोला मित्रांनो, वरती पाच जण आलेले. काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. बोला मित्रांनो, सगळ्यांनी लाईक करा. बोला, वरती एक जण आलेला आहे. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं.
बोला. शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. चहा पाणी झाली का सांगा कमेंटमध्ये. आमची चहा पाणी झाली, आम्ही आलेलो आहे मळ्यामध्ये पाणी द्यायला. बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ. बोला. वरती तिघ जण आलेले, एक लाईक आलेली आहे. हो, गहू छान आहे आमचा. अच्छा. बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द. काय चाललं भाऊ तुमचं? मळ्यामध्ये आहे का का कुठे आहे? बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो. देखा बोला, लाईक करा.